नमस्कार, मी सुरेखा, Surekha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एकदम टम्म फुगणारी अचूक प्रमाणासहित भोपळ्याचे लाल भोपळ्याचे घारगे कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. एकदम खुसखुशीत असे लागणारे ही लाल भोपळ्याचे घारगे, याचे टिप्स आणि ट्रिक्स फु भो भोपळा फुगवण्यापासून ते भोपळ्याचं पीठ मळण्यापर्यंत प्रमाण अगदी अचूक दाखवण्यापासून मी या ठिकाणी तुम्हाला सर्व काही गोष्टी या व्हिडिओमध्ये दाखवल्या आहेत. ज्या ज्या टिप्स आहेत त्या सर्व टिप्स तुम्हाला या ठिकाणी मी सांगितलेल्या आहेत, तर त्या तुम्ही फॉलो करून तुम्हीही अशाच घारगे तयार करा. तुमचेही घारगे खूपच अप्रतिम असे लागणार आहेत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी लाल भोपळा लागणार आहे आणि तो स्वच्छ धुवून त्याच्या आतलीच बिया काढून मी घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी मी चार फोडी तयार करून घेतलेल्या आहेत, कारण अख्खा भोपळा आपला कुकरमध्ये बसत नाही. तर त्या फोडी शिजवण्यासाठी मी अर्धा ग्लासच पाणी ओतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी याच्या दोन ते तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. तीन शिट्ट्या मी करून घेतल्यानंतर कुकर थंड झाल्यावरती यातले मी भोपळ्याच्या फोडी बाहेर काढलेल्या आहेत. अशा पद्धतीने याचे फोडी मी बाहेर काढलेल्या आहेत. तर यानंतर या फोडींची फोडींच्या वरचा जी साल आहे तर ती साल अशा पद्धतीने मी काढून घेतलेली आहे. भोपळ्यांच्या फोडी जराशे माझ्या गरमच आहेत, गरम आहेत तोपर्यंतच आपल्याला ही साल काढून घ्यायची आहे. जर हाताने तुम्हाला चटके बसत असतील तर तुम्ही चमच्याच्या साहाय्याने करू शकता. जास्त गरम नाही पण थोडासा भोपळा माझा गरमच आहे, तर त्यासाठी मी अशा पद्धतीने चमचा वापरलेला आहे आणि चमच्याने याची साल काढून घेणार आहे. भोपळा आपल्याला गरम कशासाठी घ्यायचा आहे, कारण यामध्ये आपण गूळ घालणार आहोत, तर तो गूळ पटकन वितळला जातो, तर त्यासाठी आपल्याला गरमच भोपळा घ्यायचा आहे. याचा जर तुम्ही थंड करून भोपळा हा यूज केला तर मग गूळ वितळायला वेळ लागेल किंवा मग तुम्हाला गॅसवरती कढई ठेवून कढईवरती हे पुन्हा एकदा परतून घ्यावं लागेल. तर त्यासाठी आपल्याला ती प्रोसेस वा प्रोसेस वाचवण्यासाठी या ठिकाणी अशा पद्धतीने मी सर्व साल काढून घेऊन गरम आहे गरम गरमच भोपळ्याची या ठिकाणी स्मॅश करून घेतलेला आहे. तर स्मॅश करून झाल्यावरती आपल्याला हा भोपळ्याचा किस मोजून घ्यायचा आहे.
मोजून यासाठी घ्यायचा की आपल्याचं गुळाचं प्रमाण आपल्याला बरोबर परफेक्ट असं करण्यासाठी आपल्याला हा किस मोजून घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन वाटी भोपळ्याचा किस माझा भरलेला आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय दोन वाटी मी या ठिकाणी भोपळ्याचा किस घेतलेला आहे. आणि आता या दोन वाटीला मी गूळ घालणार आहे दीड वाटी. दीड वाटी गूळ घ्यायचा आहे आणि तोही अशा पद्धतीने भोपळ्याच्या किसमध्ये मिसळून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने दीड वाटी मी गूळ घेतलेला आहे आणि तो स्मॅशरने असा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजेच मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या गुळाचा जो बारीक बारीक गूळ कुठं राहिला असेल तर तो यामध्ये छान असा वितळला जाईल. गूळ तुम्ही चिरून घेऊ शकता किंवा खिसूनही घेऊ शकता. अशा पद्धतीने सर्व काही माझं मिक्स करून झालेलं आहे. आता हे मी सात ते आठ मिनिटभर झाकून ठेवलेलं होतं. झाकून काढल्यानंतर गुळाला आपल्या पाणी सुटलेलं आहे. आता हे मी एका परातीमध्ये काढून घेते, म्हणजेच एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये, पसरट अशा भांड्यामध्ये मी काढून घेते. आणि आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा वेलची पूड आणि चवीनुसार मीठ, थोडंसं मीठ या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि दोन वाटी मी गव्हाचं पीठ या ठिकाणी वापरलेलं आहे. दोन वाटी किस झालेला आहे तर दोनच वाटी माझं गव्हाचं पीठ या ठिकाणी बसलेलं आहे. एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे हे. आणि दोन वाटी मी गव्हाचं पीठ वापरून याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर दोन चमचे या ठिकाणी तुम्ही तांदळाचं पीठ यामध्ये वापरू शकता. आता यावरती थोडंसं तेल लावून मी छान असा पुन्हा एकदा मळून घेणार आहे आणि एक दहा मिनिटवर मी हा गोळा साईडला भिजून ठेवणार भिजून देणार आहे. एक दहा मिनिटं झालेले आहेत. आता याचे आपण छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेऊयात पुरी लाटण्यासाठी, घारगे लाटण्यासाठी. एक मोठा आकाराचा लाटून मग छोट्या छोट्या घारगे केले तरी सुद्धा चालतील किंवा अशा पद्धतीने छोटे छोटे गोळे तयार करून तुम्ही घारगे लाटू शकता. अशा पद्धतीने मी छोट्या आकाराचे गोळे तयार करून घेतलेले आहेत आणि त्याचे आता मी घारगे लाटत आहे. जास्त जाड ठेवायचं नाही आणि जास्त बारीक पातळही करायचं नाही, थोडंसं जाडसरच असं या हे घारगे आपल्याला ठेवायचे आहेत अशा पद्धतीने.
घारगा पूर्ण लाटून झालेला आहे आणि त्यावरती आता आपल्याला खसखस लावायची आहे. खसखस तुम्ही अगदी लाटताना सुरुवातीला जरी लावली तरी सुद्धा चालेल किंवा अशी शेवटच्या लाटून झाल्यानंतर शेवटच्या वेळेस लावली लावली तरी सुद्धा चालेल. अशा पद्धतीने खसखस छान अशी लागून झालेली आहे. आता मी पाहते या ठिकाणी तेल तापलेलं आहे की नाही. तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि आता मी गॅस मीडियम केलेला आहे. अशा पद्धतीने थोडेसे प्रेस करून गारग्यावरती थोडंसं प्रेस करून झाऱ्याच्या साहाय्याने पलटी करून घ्यायचा आहे, म्हणजे आपला घारगा छान असा फुलला जातो, फुगला जातो. खसखस लावताना शेवटी वरती लावली तर दिसण्यासाठी अप्रतिम असा घारगा दिसतो आणि खाण्यासाठी तर खूपच टेस्टी असा घारगा लागतो. अशा पद्धतीने पाहू शकता या ठिकाणी तुम्ही, खूप छान असा दिसतो आहे आपला घारगा. त्याच पद्धतीने मी दुसराही घारगा लाटून घेणार आहे आणि इथं मात्र मी खसखस मी अगोदर लावलेली आहे. तुम्हाला जशी हवे तशी तुम्ही खसखस वर फक्त वरून लावा. खाताना चव अप्रतिम अशी ही चव लागते आणि एवढ्या पद्धतीनं जाड असं ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं हलक्या हाताने दाबून दोन्ही बाजूने अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला हे घारगे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्ही जर हे घारगे बनवले तर खूप चविष्ट आणि चवदार असे हे घारगे तयार होतात. एकदम सर्व काही अचूक प्रमाण सांगितलेलं आहे मी, तर या प्रमाणानुसार तुम्ही हे घारगे करून पहा आणि कसे झालेत हे कमेंट करून सांगायला विसरू नका. याच पद्धतीने मी सर्व घारगे बनवून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय खूप टेस्टी आणि एकदम टम्म फुगलेले घारगे आपले तयार झालेले आहेत. खाताना अप्रतिम अशी चव या घारग्यांची लागते. तर अशाच पद्धतीने तुम्हीही घारगे बनवून पहा आणि कसे झाले हे कमेंट करून मला सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत मी पुन्हा भेटेन, तोपर्यंत धन्यवाद.